गोष्टीचे नाव आहे एक शेतकरी अणि हुशार बकरी. एक वर्षी अजिबातच पाऊस पडला नाही. सगळीकडे दुष्काळ पडला होता. शेतामध्ये काही धान्यही उगवलं नव्हतं. त्यामुळे लोकांना खाण्यासाठी काहीच नव्हतं. एक शेतकरी होता, त्याचीही परिस्थिती अशीच होती. मग त्याने हळूहळू त्याच्या कोंबड्या कापून त्याचं चिकन बनवून जेवण बनवायला सुरुवात केली. काही दिवसांनी त्याच्याजवळच्या सर्व कोंबड्या संपून गेल्या. त्यानंतर त्याने एक दिवस त्याच्याजवळची एक बकरी कापून त्याचे मटण बनवून खायला सुरुवात केली. त्या रात्री सर्व बकऱ्या मिळून विचार करू लागल्या, असेच जर का सुरू राहिले तर ज्याप्रमाणे कोंबड्या मेल्या त्याप्रमाणे आपल्यालाही हा शेतकरी मारून खाऊन टाकेल. आता आपण यावरती काहीतरी एक उपाय केला पाहिजे तरच आपण वाचू शकतो, असा या बकऱ्या विचार करू लागल्या. त्या दिवशी खूप अंधार पडलेला होता, रात्र होती. हळूहळू या सर्व बकऱ्या तिथून बाहेर पडू लागल्या. शेतकऱ्याची गाढ झोप लागली होती, त्याला काहीच कळले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा शेतकरी उठला तर त्याने पाहिले की सर्व बकऱ्या इथून निघून गेलेल्या आहेत आणि तो पश्चाताप करू लागला. त्याच्या हाती आता काहीच उरले नव्हते. तर या गोष्टीमधून आपल्याला काय शिकायला मिळते? तर जेव्हा काही एखादे संकट आपल्याला दिसते तर त्यावेळी आपण घाबरून न जाता त्यावरती कशी मात करता येईल याचा विचार केला पाहिजे. तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद.